ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघातील प्रत्येक गावात कोविड सेंटर उभा करणारे एकमेव सदस्य प्रसाद खोबरे. हातकणंगले तालुक्यातील कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघात कोरोना महामारीच्या कठीण काळात जनतेसाठी ढाल बनून उभे राहिलेले एकमेव जिल्हा परिषद सदस्य म्हणून प्रसाद खोबरे यांचे नाव आदराने घेतले जाते. त्याची चर्चा आजही कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघात सुरू आहे.
कोरोनाच्या पहिल्या आणि दुसऱ्या लाटेत ग्रामीण भागात आरोग्य सुविधांचा अभाव असताना प्रसाद खोबरे यांनी पुढाकार घेत तत्कालीन आरोग्य राज्यमंत्री राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार प्रकाश आवाडे यांच्या सहकार्याने कोरोची मतदारसंघातील प्रत्येक गावात स्वतंत्र कोविड सेंटर सुरू करून हजारो रुग्णांना दिलासा दिला. त्या काळात शहराकडे धाव घेणं शक्य नसताना गाव पातळीवरच तपासणी, प्राथमिक उपचार, ऑक्सिजन सुविधा, औषधोपचार व समुपदेशन उपलब्ध करून देण्यात आले. यावेळी अनेक गरजू रुग्णांचे प्राण वाचले. स्वतः मैदानात उतरून आरोग्य कर्मचारी, ग्रामपंचायत, स्वयंसेवी संस्था व प्रशासन यांच्यात समन्वय साधत प्रसाद खोबरे यांनी हे कार्य यशस्वी करून दाखवलं. कोविड काळापुरतंच नव्हे तर शिक्षण, आरोग्य, महिला सक्षमीकरण व सामाजिक उपक्रमामध्येही त्यांचे योगदान उल्लेखनीय आहे. मतदारसंघाच्या समस्या तात्काळ सोडवण्यावर त्यांचा भर असून लोकप्रतिनिधी म्हणजे जनतेचा सेवक ही भूमिका त्यांनी सातत्याने जपली आहे. आज आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोरोची मतदारसंघातील नागरिक, सामाजिक कार्यकर्ते व विविध संघटनांकडून प्रसाद खोबरे यांच्या सून प्रियांका खोबरे यांना जिल्हा परिषद सदस्यपदासाठी उमेदवारी मिळावी अशी मागणी होत आहे. कोरोनासारख्या संकटात ज्यांनी नेतृत्व व धाडस दाखवलं त्यांना पुन्हा संधी देणं ही काळाची गरज असल्याची भावना नागरिकांमध्ये व्यक्त होत आहे. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कणेमणी, तारदाळ.